पिंपळगाव जोगा धरणावरील कॅनलला फुल पाणी सोडले असल्यामुळे कॅनलच्या आसपास असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनींना त्या पाण्याचा उपळा बसला असून शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने शेरकर मळा, तांबे मळा आणि नेहरकर मळा येथील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आवाज उठवला आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बबन शेठ तांबे, अंकुश शेठ थापेकर, नवनाथ शेरकर, सुभाष शेरकर, सुनील उकिरडे, संदीप शेरकर, अमय नेहरकर, रुपेश डुंबरे, अक्षय नेहरकर, बाळासाहेब थापेकर, रंजन शेरकर, शिवाजी शेरकर, भाऊ इस्कांडे, मंगेश डुंबरे, बबन थापेकर, सुनील नेहरकर, शंकर सुकाळे आणि शफीक शेठ मोमीन आ इत्यादी उपस्थित होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बबनशेठ तांबे यांनी शेतकऱ्यांच्या वतीने दिलेला इशारा आपण पाहूया. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, सांगनोरे.
आणि पिंपळगाव जगाव कॅनलला जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे दीड महिना पाणी सुटलेलं आहे आणि त्या पाण्याच्या माध्यमातून त्या कॅनॉलच्या शेजारील सर्व जमिनी अर्धा एक किलोमीटरच्या अंतरावर पाणीमय झालेले आहे. त्यामुळं या ठिकाणी निसर्गाने कोप केला आहे. पू- पूर्वीच्या काळा मागच्या दीड महिन्याच्या पूर्वी ब- ग- कांद्याची रोपं गेलेली आहेत. लोकांनी एक एकरसाठी पन्नास साठ हजार रुपयाची रोपं घेऊन त्याच्यासाठी सातशे ते आठशे रुपये मजुरी घालून या ठिकाणी कांदा लागवड असेल, चारा पिके असतील, ऊस असेल अशी पिके केली आहेत. परंतु दीड महिना हे आवर्तन असल्यामुळं या मालांची संपूर्ण वाट लागलेली आहे. शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. यांनी कुठून तरी भांडवल आणली आणि या ठिकाणी हे माल केले, परंतु आज ते सगळं फेल झालेलं आहे. मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे की या पाटाचं खऱ्या अर्थानं अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून अस्तरीकरण मंजूर झालेलं आहे आणि ते मंजूर झालेलं अस्तरीकरण यापुढील जे कोणी प्रतिनिधी असतील, आपले आमदार शरद सोनवणे यांनी त्याचा खऱ्या अर्थानं पाठपुरावा करावा आणि लवकरात लवकर ते अस्तरीकरण करून आमचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावा अशी मी आमच्या सर्व शेतकरी बंधूंच्या वतीनं या ठिकाणी भावना व्यक्त करतो.
आता तुमची मागणी काय आहे? हे पाणी चालू आहे म- हे, म- म्हणजे वावरांमध्ये बरं आता तलाव झाल्यासारखं झालंय, तर पाणी आज म्हणजे चालू ठेवलेलं पाणी जास्त मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे चालू ठेवायला पाहिजे कसं, तुमची मागणी काय?
नाही. यापूर्वीच्या काळात कसं होत होतं का आवर्तन एक महिन्यापुरतं मर्यादित असायचं आणि कमी दाबाने पाणी सोडलं जात असायचं. पण या वेळेला असं झालंय की भरपूर जास्त दाबाने कामी सोड पाणी सोडलेले आहे आणि जवळजवळ दीड महिना या ठिकाणी हे पाणी चालू आहे आणि या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये जास्त दाब पा- पाण्याला असल्यामुळं जमिनीमध्ये ऑटोमॅटिक पाणी पाण्याचा उपळा चालू झालेला आहे. तरी कमीत कमी दिवसाचं आवर्तन करावं आणि कॅनॉलचं काम पूर्णत्वास गेल्यानंतरच आवर्तन करावं अशी सर्व आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे.
म्हणजे आता चालू असलेलं पाणी बंद करायची मागणी का तुमची?
हां, या ठिकाणी खऱ्या अर्थाने हे चालू असलेलं पाणी लवकरात लवकर जर बंद नाही केलं तर आम्ही सर्वजण या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही अशी मी अ, इथे या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या वतीनं आपणाला ग्वाही देतो.
पाच पन्नास टक्के वाचले, पाच पन्नास टक्के गेले.
लागवड झाली तेव्हा काही नाही. आणि लागवड झाली तर पंधरा दिवसांनी पाणी. मग आपण काय करणार? बा- झाड रोपात काय उपयोग एक येणार आहे का रोपात? काहीच नाही ना. माले जाते ना.
त्याच पाणी.
दोन दोन महिने.